श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी अगदी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला किंवा नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, म्हणजे आता होळीचे व्हिडिओ तर मी अपलोड केलेलेच आहेत. तर होळीला जसं महत्व असतं त्याच पद्धतीनं दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाला सुद्धा खूप महत्व असतं. तर धुलिवंदनाला आपण रंगपंचमी असं सुद्धा म्हणतो. या धुलिवंदनाचं सुद्धा अनन्यसाधारण महत्व आहे. आपण आदल्या दिवशी जी होळी पेटवलेली असते ती त्याची जी राख तयार झालेली असते ती राख खेळणं म्हणजे धुलिवंदन. आज आपण वेगवेगळ्या रंगांचा वापर करून रंगपंचमी साजरी करतो, परंतु ऍक्च्युअल मध्ये पूर्वीची जी प्रथा आहे ती म्हणजे आपण आदल्या दिवशी होळी पेटवायची आणि त्या होळीची जी राख आहे ती राख दुसऱ्या दिवशी खेळायची, अशी ही प्रथा आहे. तर या होळीच्या दिवशी जी म्हणजे होळी पेटवलेली असते त्या होळीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात म्हणजे गणी ही होळी पेटवलेली असते, त्यामुळं ही गौरीची जी राख आहे ती गौरीची राख दुसऱ्या दिवशी खेळणं म्हणजे धुलिवंदन. तर ह्या धुलिवंदनाच्या दिवशी काय कसा सण सेलिब्रेट करतात? तर मैत्रिणींनो, तर ह्या दिवशी वीर नाचवले जातात असं म्हणतात. तर काही भागामध्ये ही प्रथा म्हणजे आज पण चालू आहे. आता शहरामध्ये करतात का नाही माहिती नाही, किंवा ग्रामीण भागात पण बरेच जण करतात का नाही माहिती नाही. तर वीर नाचवणं म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये जे पितरांचे आपण देवघरामध्ये टाक करून ठेवलेले असतात त्या टाकांचं म्हणजे आपल्याला त्या दिवशी मान सन्मान करायचा आहे. त्यांच्या नावाने आपल्याला म्हणजे स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल तर पुरुष, अशा कुणालाही जेवायला बोलून घ्यायचंय आणि पूर्णाचं जेवण करून त्यांचा मान सन्मान करावायचा असतो. तर बऱ्याचशा भागामध्ये हे रिच्युअल्स पाळले जातात. आता प्रत्येक जण करतं का नाही माहिती नाही, पण असं म्हणतात की या दिवशी आपण म्हणजे वीरचं पूजन किंवा पितरांचं पूजन करून त्यांचा मान सन्मान करावायचा असतो. ही झाली पितरांची सेवा. पण आता धुलिवंदन म्हणजे नेमकं काय, तर हे धुलिवंदन म्हणजे जी आपण आदल्या दिवशी होळी पेटवलेली आहे त्या होळीची जी राख आहे ते म्हणजे लेकरं बाहेर जाऊन म्हणजे आता कोल्हापूर साईडमध्ये तर मी पाहिलंय मागच्या वर्षी म्हणजे रंगपंचमी जरी खेळत असले तरी सकाळी म्हणजे धुलिवंदन जी राख असते ती राख खेळतात. म्हणजे आता नांदेडमध्ये मी आतापर्यंत राख खेळताना खरंच पाहिलेलं नाही. म्हणजे ही माहिती जरी असली तरी पण रंगच खेळताना मी लहानपणापासून रंग खेळतानाच पाहिलेला आहे. परंतु जेव्हा कोल्हापूरमध्ये आम्ही राहायला आलो तर इथं मी पाहिलं तर इथं होळीची राख खेळतात आणि खरंच म्हणजे राख खेळणं, राख एकमेकांना लावणं म्हणजे ह्यालाच धुलिवंदन असं म्हणतात. तर हे धुलिवंदन सेलिब्रेट करण्यामागं पण वैज्ञानिक कारण असतात. कारण राख म्हणजे आपण जरी होळीमध्ये सगळी निगेटिव्हिटी आपली टाकलेली असली तर म्हणजे सगळं ते जळून खाक झालेलं असतं, परंतु त्या राखेला सुद्धा अनन्यसाधारण महत्व प्राप्त होतं. तर ही राख जेव्हा आपण आपल्या शरीराला लावतो किंवा शरीराला लागल्या जाते आपण खेळताना, तर त्यावेळेस आता उन्हाळा सुरू झालेला असल्यामुळं म्हणजे जी उष्णता निर्माण झालेली असती तर म्हणजे आपल्या शरीरातली उष्णता आणि बाहेरची उष्णता, बाहेरच्या उष्णतेशी आपल्या शरीरातल्या उष्णतेचा समतोल व्हावा म्हणून ह्याचं लेपन आपल्या शरीराला लागलं तर आपल्या शरीरातली उष्णता कमी होतं. हे ह्या धुलिवंदनामागचं वैज्ञानिक कारण आहे. त्यामुळे आपल्याला ही राख खेळायची असते, म्हणजे हे धुलिवंदन खेळायचं असतं. कारण गौरीमध्ये म्हणजे आपण म्हणतो तर गाईच्या शेणामध्ये वैज्ञानिक रिसर्च पण याच्यावरती झालेले आहेत, संशोधन झालेली आहेत की गाईच्या शेणामध्ये आपल्या शरीरासाठी म्हणजे जे पंचगव्य तयार होतं ते पंचगव्य खूप महत्वाचं असतं. त्याच्यामुळे आपले आजार कमी होतात, आपली निगेटिव्हिटी कमी होत असते. तर ही निगेटिव्हिटी म्हणजे आता एखाद्याला म्हणजे आता एखादा खूप काम करणारा व्यक्ती असतो आणि अचानक म्हणतो की मला आज काम करण्याचा उल्हासच नाही किंवा माझी इच्छाच नाही, अशी जी निगेटिव्हिटी आलेली आहे किंवा भूत बाधा पिशाच जे काही आता काही लोक मानतात, तर त्यांच्यामध्ये जी निगेटिव्हिटी आलेली आहे किंवा ज्यांना ही बाधा आहे अशांचे ही बाधा पूर्णतः नष्ट होते म्हणतात. तर मग त्यामुळे आपल्याला ही राख खेळायची आहे. तर मग आता या राखेचा आपल्याला उपाय सुद्धा करायचा आहे. मग आता ही राख आपण सकाळी आंघोळ करून आणायची का, तर काही गरज नाही. तुम्ही आंघोळ न करता गेला तरी चालतं, कारण आपल्याला धुलीवंदन खेळायचं असतं, त्याच्यामुळे काही लगेच आपण उठून आंघोळ करून धुलीवंदन खेळतो असं नाही. तर तुम्ही तसंच जाऊन फक्त म्हणजे ती राख उचलताना आपण गौरीची आहे याची खात्री करून घ्यावी. म्हणजे आपल्याला लक्षात येतं लाकडाची राख कोणती आणि गौरीची राख कोणती, तर ती गौरीची राख आपल्याला उचलून आणायची. आणि मग ही उचलून आणल्यानंतर म्हणजे आता प्रत्येक जण बाहेर जाऊन खेळत नाही ना, म्हणून हा उपाय आपल्याला अशा पद्धतीने करावायचा आहे. तर ती राख घेऊन यायची आणि ती राख घेऊन आल्यानंतर घरामधल्या प्रत्येकांना हे म्हणजे आपण जसं उटणं लावतो त्या पद्धतीने सगळ्यांनी अंगाला लावून घ्यायचंय किंवा एकमेकांना तुम्ही लावा आणि नंतर स्नान करायचंय. किंवा तुम्हाला हे लावणं घाण वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या म्हणजे स्नान करण्याचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये जरी तुम्ही टाकलं तरीही चालतं, पण ती राख आवर्जून या दिवशी त्या पाण्यामध्ये टाकायची. पण आपण शरीराला उठण्यासारखं लावून घेतलं तर उत्तमच, परंतु लावतच नसतील, लहान लेकरं ऐकत नाहीत, तर अशा वेळेस त्यांच्या म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये, स्नानाच्या पाण्यामध्ये आपल्याला ती राख टाकायची आहे आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला आंघोळ करायची आहे. की यामुळे बरेचसे बाहेर बाधा नष्ट होतात, आपले काही शारीरिक व्याधी असतील त्या सुद्धा नष्ट होतात आणि आपल्यातली महत्वाची म्हटलं निगेटिव्हिटी कमी होते. जो तुमच्या जीवनामध्ये जो म्हणजे एक नावड तयार झालेली आहे प्रत्येक गोष्टीसाठी किंवा जो रस उरलेला नाही किंवा म्हणजे तुम्ही खूप ऍक्टिव्ह होतात परंतु तुम्ही आता खूप स्लो झालात, तुम्हाला सगळ्या गोष्टीचा कंटाळा येतोय, तर अशा वेळेस ही तुमची निगेटिव्हिटी सुद्धा या राखेने आंघोळ केल्याने कमी होते. नंतर मग आता ही राख आणखीन ह्याचा दुसरा उपाय काय, तर एक म्हणजे कोरा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला थोडीशी राख टाकायची आणि त्यासोबतच थोड्याशा पिवळ्या मोहरी घ्यायच्यात आणि म्हणजे पिवळ्याच मोहरी घ्यायच्यात. तुम्ही म्हणाल आपण फोडणीच्या मोहरी घ्यायच्यात का, नाही, तर पिवळ्या मोहरी आवर्जून वापरायच्यात. कुठलीही सेवा करताना आपल्याला पिवळ्याच मोहरी वापरायच्या असतात.
तर मग त्या थोड्याशा पिवळ्या मोहरी, म्हणजे त्या काही मोजून घ्यायच्या नाहीत, थोड्याशा आपल्याला आपल्या इथं जशा आहेत त्या पद्धतीनुसार तुम्ही थोड्याशा त्या राखेमध्ये टाकायच्यात. आणि जाडं मीठ दरवाजावरती ठेवा, कुठल्या रॅकवर मध्ये ठेवा, कुठल्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये सजा असेल मोठा त्या सजावरती ठेवा, कपाटावरती ठेवा, जिथं कुठं म्हणजे आपल्या घरामध्ये ती पोटली कुठेही ठेवा, कारण जेणेकरून ती पोटली जर आपल्या घरात असेल तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा म्हणजे प्रवेश करणार नाहीत किंवा एखादी घरात बाधित व्यक्ती असेल तर ती त्या व्यक्तीची बाधा सुद्धा निश्चित म्हणजे त्याचं प्रमाण कमी होईल. त्यासाठी आपल्याला ही पोटली करून ठेवायची आहे आणि ही वर्षभर अशीच आपल्या घरामध्ये तशीच पडून राहिली तरी चालतं, मग ती तशीच ठेवायची आणि मग दुसऱ्या वर्षी त्याचं विसर्जन करून परत नवीन पोटली तयार करायची. हे म्हणजे साधे सोपे उपाय आहेत, त्याच्यासाठी आपल्याला काही कुठला खर्च करावा लागत नाही, परंतु एक मानसिक समाधान पण भेटतं आणि आपल्यातली निगेटिव्हिटी कमी झाली म्हणजे आपण काहीतरी उपाय केलेत यातूनच आपली निगेटिव्हिटी बाहेर पडायला सुरुवात होते. म्हणून तर हे असे उपाय आपण म्हणजे आवर्जून करावेत. जर तुम्ही बरीचशी राख आणलेली असेल आणि ती राख आणखीन शिल्लक असेल तर ती शिल्लक राहिलेली राख तशीच आपण ती पॉकेटमध्ये, कॅरीबॅगमध्ये तशीच ठेवून द्या. आणि ज्यावेळेस वर्षभरामध्ये कधीही तुम्हाला जेव्हा म्हणजे तुम्ही निगेटिव्हिटीने ग्रासलेले असाल, जेव्हा तुम्हाला कंटाळा, थकवा, म्हणजे तुम्ही जेवण व्यवस्थित करताय, तुमचा आहार व्यवस्थित आहे, परंतु तुम्हाला कामच करा वाटत नाही किंवा तुम्ही खूप काम करताय पण त्याच्यामध्ये रस वाटत नाही, उगी करायचं म्हणून काबड कष्ट करत राहतो, मग अशा वेळेस आपल्यातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी ही राख आपण त्यावेळेस थोडीशी चिमूटभर राख आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांनी आंघोळ केली तर आपल्यातली निगेटिव्हिटी कमी होते. आणि आपल्याला गौरीची राख असल्यामुळं जर तुम्हाला अंगाला खाज वगैरे जर आलेली असेल तर तुमचे स्किन डिसीज सुद्धा बऱ्यापैकी कमी होतात. आता विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे, त्यामुळे आयुर्वेदिक गोष्टींना कोणी मान्यता देत नाही, परंतु आपण जरी मानत नसलो तरी पण आयुर्वेद शास्त्र म्हणजे खूप महत्वाचं होतं पूर्वीच्या काळामध्ये आणि सगळे आजार कमी केले जात होते, पण आपण आता ॲलोपॅथीला जास्त महत्व देतो. परंतु हे खरंच आहे की जर राख आपण आपल्या शरीरावरती जर म्हणजे पूर्ण असं घासून लावली किंवा त्याचा लेप वगैरे लावला तर आपले बऱ्यापैकी स्किनचे डिसीज सुद्धा कमी होतात, स्किनचे आजार सुद्धा कमी होतात. तर यामुळे ह्या राखेचं अनन्यसाधारण महत्व आहे. तर आवर्जून म्हणजे ही सेवा म्हणून करा किंवा हा उपाय म्हणून करा, पण आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी दूर करा की जेणेकरून आपल्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी आपण तत्पर राहाल, म्हणून ही सेवा करायची आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा, लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.